अकोट येथील कास्तकार सभागृह कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तेवीस सप्टेंबर रोजी धम्म मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शनाप्रसंगी राजरत्न आंबेडकर म्हणाले की आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात, तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तुम्ही कुणालाही न जुमानता या ठिकाणी उपस्थित राहिलात, असे चिथावणीखोर विधान मेळाव्यासाठी उपस्थितांना उद्देशून केल्याने या कार्यक्रमाला उपस्थित बौद्ध समाज बांधवांनी प्रश्न उपस्थित करून बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाला राजरत्न आंबेडकर यांनी आव्हान दिल्याने बौद्ध समाज समाजाची दिशाभूल होत असल्याने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमांमध्ये गोंधळ घातला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या समस्त बौद्ध बांधवांच्या भावना राजरत्न आंबेडकर यांच्या वक्तव्यामुळे दुखावल्या गेल्याने त्या धम्म मेळाव्यामध्ये गोंधळ निर्माण झाला. पंधरा ते वीस मिनिटे कार्यक्रम स्थगित झाला. त्यानंतर लगेच राजरत्न आंबेडकर यांनी केवळ बौद्ध धम्मावरच मार्गदर्शन करीत कार्यक्रमाची सांगता केली. या प्रकारामुळे समस्त जिल्ह्यामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
सांगितलं, अरे तुझं हे जे नाव आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्यात लाडक्या मुलाचं नाव आहे. हे सगळ्यात लाडक्या मुलाचं नाव आहे. तुझा जन्म बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाच्या दुसऱ्या दिवशी झाला आणि मग आम्हाला वाटलं की याचं नाव काय ठेवावं, तर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्यात लाडका राजरत्न म्हणून तुझं नाव आम्ही राजरत्न ठेवलं. तू म्हणाला ठीक आहे. आणि ज्या वेळेस माझं शिक्षण पूर्ण झालं, सगळे खाली बसून घ्या, पोलिसांचा पोलिसांना सहकार्य करा.